दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी केले जेरबंद आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सात जूनला रात्री पोलीस उपनगर पोलीस ठाणे हद्दीत विविध गुन्हे करणाऱ्या आरोपींना चेक करत असताना जेल रोड, ब्रह्मगिरी सोसायटी, नर्मदा दर्शन बिल्डिंग पाठीमागील गार्डनजवळ भिंतीच्या आडोशाला वैभव बाबाजी पाटेकर, दीपक भाऊसाहेब जाधव, साहिल राजू मांगकाली, अनिकेत गीते, देवीदास तोरवण पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. अंधाराचा फायदा घेऊन देवीदास तोरवण पळून गेला. त्याच्या ताब्यातून दरोडा टाकण्याच्या तयारीत असणारे साहित्य जप्त करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, सुरेश गवळी, संदेश रगतवान, पंकज करपे, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, मुकेश क्षीरसागर, सतीश मडवई, मिलिंद बागुल आदींनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सोनवणे करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.